शंखनादात जागतिक कीर्ती, गजानन शिवनाथ इंगळे यांची ऐतिहासिक कामगिरी. अकोला जिल्ह्यातील कौलखेड येथील गजानन शिवनाथ इंगळे, वय त्रेसष्ट, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या छंदातून एक विशिष्ट ओळख निर्माण केली आहे. त्यांनी शंखनाद ह्या प्राचीन भारतीय परंपरेतून एक तास चौदा मिनिटे बावीस सेकंद अखंड शंखनाद करून वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव अजरामर केले आहे. गजानन इंगळे यांना शंखनादाची प्रेरणा त्यांच्या वडिलाकडून शिवनाथ चांगोजी इंगळेकडून मिळाली. दिव नवरात्रोत्सवात दीप लावताना शंखनाद करायचा धार्मिक रिवाज त्यांनी आपल्या वडिलाकडून आत्मसात केला. विशेष म्हणजे त्यांच्या आजोबांचा शंख आजही त्यांच्या कुटुंबाकडे जपून ठेवलेला आहे. अवघ्या दहाव्या वर्षी त्यांनी हा छंद जोपासायला सुरुवात केली होती आणि आजही ते त्यात सातत्य टिकून आहेत. ते गुप्तेश्वर गजानन महाराज संस्थान, वाघागड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे सन दोन हजार दोन पासून सेवा देत आहेत. त्यांनी आदरणीय सद्गुरू जगदीशनाथजी महाराज यांच्या समक्ष शंखनाद सादर केला आहे. त्यांच्या या महान कामगिरीसाठी सोपननाथ महाराज यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच प्रसिद्ध तबलावादक रमेश शुक्ला, सौ पल्लवी भिडे यांचाही मोलाचा पाठिंबा मिळाला. सोपाननाथ महाराजांनीच त्यांना तुमचा एक दिवस विश्वविक्रम नक्कीच होईल असे आश्वासन दिले होते आणि आज त्यांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने इंगळे यांचा सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे हा गौरव प्राप्त झाला आहे. Maharashtra News Oneसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, अकोला.